नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज वीज पडलेल्या ठिकाणी पाणी असते किंवा नसते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तरी मला बऱ्याच शेतकरी मित्रांना विचारलेले आहे की बुवा महाराज, वीज पडली त्या ठिकाणी पाणी असते का नसते, हे बऱ्याच मित्रांनी विचारलेले आहे. तरी त्या हिशोबानं ह्या झाडावर वीज पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि मी तुम्हाला आता या झाडाजवळ पाणी आहे किंवा नाही हे मी माझ्या नारळाच्या साहाय्याने दाखवणार आहे, तरी तुम्ही ते बघा. आणि वीज पडलेलं झाड समोर दिसत आहे, या झाडावर वीज पडलेली आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं पाणी आहे. तुम्ही या ठिकाणी पाण्याचा स्रोत आहे. तरी मित्रांनो, तुम्ही वीज प्रत्यक्ष पडली म्हणजे त्याच ठिकाणी हे होते असं अशातला प्रकार नाही. तरी ती वीज पडते वेळेस ह्या झाडाकडून दुसऱ्या झाडाकडे धाव घेते, ती जाग्यावर पडत नसते. तरी ते त्यासाठी सविस्तर काळजी करून, काळजी घेऊनच तुम्ही विहीर किंवा बोर घेऊ शकता की त्या ठिकाणी पडलेली आहे. नाही तर पडलेली पडताना पडती दिसती ह्या कोपऱ्यात आणि जाती दुसऱ्या कोपऱ्यात. तरी ते खात्री करून मगच बोर किंवा विहीर घ्या, तर सक्सेस होईल.